Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
उपस्थित पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये स्वागत करतो. मागल्या चार पाच दिवसामध्ये जे सुपर गाळे आहेत त्या सुपर गाळ्याच्या संदर्भामध्ये नरसिंग निकम यांच्या नेतृत्वाखाली एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला आम्ही उत्तर देणं गरजेचं होतं म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मित्रांनो, एकोणीसशे एकोणनव्वद साली कृषी उत्पन्न बाजार समितीला जे सुपर गाळे होते त्याचं भाडं दीडशे रुपये होतं. तदनंतर नव्याण्णव साली ते भाडं तीनशे रुपये झालं, म्हणजे शंभर टक्के वाढ झाली. नव्याण्णव नंतर दोन हजार नऊला भाडेवाढ झाली, ती सहाशे रुपये झाली, ती शंभर टक्के झाली. दोन हजार नऊ नंतर भाडेवाढ झाली नाही, ती दोन हजार तेवीसमध्ये झाली. दोन हजार तेवीसमध्ये संचालक बोर्ड असेल, सुपरगाळे धारक असतील, यांची एकत्र येऊन समन्वयाने मिटिंग झाली आणि त्यांच्या चर्चेतनंच बाराशे पन्नास आणि सहाशे पन्नास असे गाळेधारकांच्या भाड्याचा दर निश्चित झाला. असे असताना सकाळ काही मंडळींनी पंच्याहत्तर टक्के लोकांनी ते पैसे भरले बी, पण काही मंडळी राजकीय स्वार्थासाठी परवा या ठिकाणी त्यांनी वार्ताहर परिषद घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती कशी अन्याय करते हे दाखवून दिलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पणन संचालक यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला एक पत्रव्यवहार केला. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोनशे अठ्ठेचाळीस गाळे आहेत, पैकी दीडशे गाळ्यांचे करार संपलेले आहेत. ते दीडशे गाळे पणन संचालकांना कृषी उत्पन्न बाजार समिती जो काही निर्णय घेईल, मग ताब्यात घ्यायचा असेल, भाडेवाढीचा असेल किंवा अन्य काय असेल, तर पूर्ण अधिकार कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण या संस्थेला दिलेला आहे.
त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेले होते की त्या ह्याच्यात अ, अवास्तव भाडेवाढ केली किंवा हे केली, तर त्याबद्दल बाजार समितीची भूमिका काय किंवा बाजार समितीनं अ, नक्की क- कशा प्रकारे हे भाडेवाढ केलेली आहे?
त्यांचं मत अवास्तव भाडेवाढ झाली, परंतु अवास्तव भाडेवाढ झालीच नाही. समन्वयाने निर्णय झाला आहे. गाळेधारक डायरेक्टर बोर्ड बसून एकत्र बसलो होतो आम्ही आणि ते एकत्रित त्यांच्या निर्णयानुसारच साडेबाराशे आणि सहाशे पन्नास असं भाडं ठरलेलं आहे. त्यामुळं अवास्तव भाडं म्हणताच येणार नाही. आणि दर दहा वर्षानं आपण काय करतोय, शंभर टक्के भाडेवाढ करतोय. दोन हजार नऊला ह्याच्या अगोदर भाडेवाढ झाली, आता दोन हजार तेवीसला त्याच्यानंतर भाडेवाढ झाली. खरं तर दोन हजार एकोणीसलाच व्हायला पाहिजे होती शंभर टक्के भाडेवाढ. त्यामुळं अवास्तव भाडेवाढ आहे असं म्हणताच येणार नाही.
आणि आत्ताच्या घडीला भाडेवाढ होण्याच्या पूर्वी भाडं, बेस भाडं किंवा जे म्हणतो ते काय होतं आणि आत्ता भाडेवाढ झाल्यानंतर भाडं काय काय?
जे म्हणजे सुरुवातीचं म्हणजे दोन हजार तेवीसच्या अगोदरचं, दोन हजार तेवीसच्या अगोदरचं सहाशे रुपये पुढल्या गाड्यांना होते, तेच आता आपण बाराशे पन्नास केले.
हां, अगोदरचं काय होतं आणि आत्ता तेवीस नंतर काय? हम्म, हम्म.
आणि पाठीमागच्या गाड्यांचे तीनशे होते, त्याचे सहाशे पन्नास केले
ते बाराशे पन्नास किंवा तीनशे रुपये पर मंथ.
Per month.
दोन हजार तेवीसला भाडेवाढ प्रत्यक्षात कधी अंमलात आली, कधीपासून?
ऑगस्ट.
आता जे तक्रार करणाऱ्यांच्या मध्ये की त्या वेळपासून आजपर्यंत एकाने ज्यांनी भरले नाही त्यांची तक्रार आहे का अन्य कोणाची?
ज्यांना भाडं भरलं नाही त्यांचीच फक्त तक्रार, आणि ज्यांना भाडं भरतात रेग्युलर पंच्याहत्तर टक्के लोकांना ठरल्याप्रमाणे भाडं दिलेलं आहे.
नवीन ह्याच्या रेटप्रमाणे
एकूण एकूण अं, भाडेधारक किती आहेत, त्यातले किती जण नियमित भाडं भरतात आणि किती जणांचा थकबाकीचा आहे?
साधारण एकतीस मार्च हा शेवटचं हे असते वार्षिक.
हम्म, हम्म.
एकतीस मार्चपर्यंत पंच्याहत्तर टक्के लोक पेमेंट भरतात.
पंच्याहत्तर टक्के म्हणजे आपले गाळे किती, त्यातले पंच्याहत्तर टक्के किती?
दोनशे दोनशे अठ्ठेचाळीस गाडी, त्यातले साधारण पावणे दोनशे आसपास भाडं भरलं जातं.
हां, पावणे दोनशे गाळेधारकांचं मते काहीही अडचण नाही, आम्ही भाडं भरायला तयार आहे.
काय काय अडचण नाही. हो हो
भरलंय.
भरलंय.
भरलेलं आहे.
आणि जे उर्वरित
मीटिंग समन्वयाने चालते आपली.
उर्वरित जे भाडे भरत नाहीत ते मग त्या दिवशी पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये होते का ते?
हां हां,
आणि जे नियमित भरतात ते नव्हते.
ते नव्हते.
आणि
त्यांचं भाडं थकलंय सहा सहा वर्षाचं. जे तिथं जात होते किंवा वार्ताहर परिषदमध्ये उत्तरं देत होते त्यांचं सहा सहा वर्षाचं भाडं थकलंय.
हां. ज्या पत्रकार परिषदेमध्ये हां.
आणि ज्यांनी म्हणजे पत्रकार परिषद घेतली किंवा ज्यांनी बाजार समितीवर आरोप केले त्यांनी बाजार समितीशी संपर्क करण्याचा, आपल्या संचालक मंडळाशी आपल्याशी कधी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय का?
तरी ते गाळेधारक
सचिव साहेबांशी कधी भेटलेत का या प्रश्नावर, या याच्यावर काही तोडगा काढता येईल वगैरे?
दोन हजार तेवीसला जी मिटिंग झाली तर नंतर आमचा आम्हाला त्यांचा कसलाही पत्रव्यवहार नाही, आमच्याशी कसलीही चर्चा नाही. भाडं भरतायत रेग्युलर असं झालं आहे आमचा समज. फक्त आता भाडं भरत इकडे येतच नाही आणि
जे भाडं भरत नाहीत ते.
नाही नाही
त्यांना म्हणजे
त्यांची चर्चा करत नाही.
मग नाही बघा, प्रश्न असा
चोवीस लाख वसूल झाले.
हा,
येतो की दोन हजार तेवीस
चोवीस लाख
चोवीस लाख वसूल झालेला आहे.
नंतर सो अँड सो जर हा
चोवीस दोन हजार
वसूल झाले पाहिजे.
देऊ शकत नाही भाडं एकाला एक, जे थकबाकी त्यांना मायनस असं होऊ शकत नाही. त्यांचं भाडं थकीत राहतं या, त्यांना आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती वरचीवर नोटिसा देते, त्याचं काय ते काही करत नाही.
रीतसर कारवाई त्याचा बडका का उघडला
रीतसर कारवाई आता
चालू आहे, चालू आहे.
एकतीस मार्चला
थोडी माहिती येऊन काय करता येईल आपल्याला ते आमचा प्रयत्न चालू आहे.
मी इतके दिवस
पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोकांचं पैसे जमा होतात, या बाकीचे उर्वरित काय अडचणी असतात समजेल, परंतु त्यांनी
थोडं भरतेल म्हणून आपलं
थोडे सवलत
हा अचानक निर्णय निर्णय हे केला आहे की बाबा भाडेवाढ कमी व्हावी आणि त्या वास्तव आम्ही मंत्र्यांच्याकडून
कारण दाखवले, थकबाकीवाले.
पंच्याहत्तर टक्के लोकांनी तिथं भरले म्हणतात.
मंत्र्यांच्याकडून कमी करून आणू, ही जरा त्यांची भूमिका चुकीची. मग त्यांच्यावर काय कारवाई करायची काय नाही ते येणाऱ्या काळात हां
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का की मार्केट कमिटीच्या मावळा भूमिकेचा त्यांनी गैरफायदा घेतला?
गैरफायदा केला, त्या गैरफायदा केला.
आता आत्ताच तुम्ही सांगितलं ते मंत्र्यांकडनं कमी करून आणून, आत्ता जे काही राज्यात सत्तांतर झाले किंवा हे झाले तर फलटण बाजार समितीला कुठं दाबण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडनं चालू झालाय का?
नाही.
राज्य सरकारकडून तसं म्हणता येणार नाही, परंतु आता हे जे नरसिंग निकम असतील यांचं आता त्यांची धोरणं काय असतील राज्य सरकारपर्यंत जातीत न जातीत आता आम्हाला काय, ज्यावेळेस ती जातील आणि राज्य सरकार काय आमच्यावर निर्बंध लागतंय काय आम्ही वाट बघून मग नंतर निर्णय घेऊ.
त्यावेळेस आपण पत्रव्यवहार
नियमित भाडे वा भाडे भरतात त्यांचा विरोध आहे का ह्याला असं म्हणजे ते आता
नाही नाही, जर त्यांना भाडं त्यांना मान्यच नसतं,
मग त्यांनी पंच्याहत्तर टक्के भरलं नसतं ना,
त्यांनी भरलं नसेल
तर त्यांनी भरलं नसतं ना.
भरलंच नसतं, ते भरत आहेत, त्यामुळे त्यांचा काही विरोध असण्याचं कारण नाही.
हं. त्यांचा विरोध आहे
आपल्याला चोवीस लाख रुपये आले त्यांच्याकडून.
म्हणजे न भरत न भरतात त्यांचाच विरोध आहे हा.
हां.
तेवढ्याच.
ठीक.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.